मंजोडी भागामध्ये नागनाथ नगर ह्या नगर नावाने ओळखला जाणारा गेल्या वीस पंचवीस वर्षापासून ह्या ठिकाणी लोकांची वसाहत आहे. या ठिकाणी महानगरपालिकेने रीतसर त्यांना महापालिकेत नाव लावून त्यांना टॅक्स चालू केले, पाणी चालू आहे, रस्ते, दिवाबत्ती सगळे सोय केली. अचानक विमानतळच्या लोकांना जाग आली की जागा आमची आहे. ह्या जाग्याच्या उतार्यावर अगोदर ना नाव राजमाने म्हणून मालकाचं नाव होतं तो जुन्या, त्या मालकांनी यांना विकत दिलेलं आहे. ह्या लोकांना या लोकांनी विकत घेऊन आपला कसं तरी करून हजार दोन हजार पाच हजारने प्लॉट घेऊन इथं आपला घर परपंच तयार केलं. या ठिकाणी अचानक विमानतळच्या गेल्या दोन वर्षापासून विमानतळच्या मागं लागत की जागा आमची आहे म्हणून आता ते कोर्टात वाद चालू आहे. कोर्टात वाद चालू असताना रात्रीच्या वेळी असं येऊन ह्या चुकीच्या पद्धतीने करणे हे अतिशय चुकीचं आहे. आता प्रांत अधिकारी काय म्हणले, बाबा आम्ही तुमचं घर पाडायला आलेलं नाही आहे, आम्ही फक्त इथं या ठिकाणी कंपाऊंड बांधायला आलो. कंपाऊंड बांधायचा अर्थ काय? कंपाऊंड बांधले म्हणले तर यांचा कब्जा त्या ठिकाणी आहे असं सिद्ध करण्यासाठी इथं त्यांचं मत आहे. माझं त्यांना विनंती आहे की बाबा तुम्ही असं करू नका. पवित्र रमजानचा महिना सण चालू आहे, लोक सगळे आपल्या आपल्या उपवासामध्ये आता थोडक्यात दिवसच सण आहे, सगळे आपल्या सणामध्ये लागल्यात, अशा वेळी तुम्ही हे कारवाई करू नका म्हणून विनंती केलो. तर उद्या सकाळी तुम्ही दहा वाजता प्रांत ऑफिसला मिटिंग बोलवली यातल्या नागरिकांची, त्या नागरिकांच्या वतीने तिथं आता मिटिंगमध्ये काय ठरतं बघू. आम्ही तर विनंती करणार आहे की एक हे कार्य हे जे कार्यक्रम आहे ते रमजानच्या नंतर काय तर बसून करू आपण, कारण शेवटी हे कोर्टाची बाब आहे. कोर्टाचा जर आदेश असेल तर तुम्ही करा, नाही असं नाही. आता ते प्रांत अधिकारी म्हणतात कोर्टाचा आदेश नाही, फक्त आम्ही काय घर पाडालो का? कोर्टाचा आदेश घर पाडायला लागतं, तुम्हाला नोटीस दिलं का घर पाडायला? मी तुमच्या पत्र्याला सुद्धा धक्का लावणार नाही, मी फक्त आम्हाला कंपाऊंड बांधायचं आहे. ह्याचा अर्थ काय कंपाऊंड बांधायचं म्हटलं तर ती झालं ना, म्हणजे सगळ्या कंपाऊंड म्हणून यांना मध्ये घ्यायचं, कोर्टाला दाखवणार की कब्जा आमचा आहे, की अनेक वर्षापासून तुम्हाला झोप जाग आली नाही का त्यावेळी की माझा कंपाऊंड बांधायचं म्हणून. आता विमानतळाची भिंत बांधून कमीत कमी आता चाळीस वर्ष झाली ती विमानतळाची भिंत बांधून, आत्ता ते भिंतीच्या अलीकडे जागा आमची म्हणून त्यांना कळालं आहे का? त्यावेळी कळालं नाही तुम्हाला? तुमच्याकडे भूगोल नाही, तुमच्याकडे नकाशा नाही, हे सगळे काय माहिती आहे का, फक्त बनवाबनवीचं काम आहे. कोणीतर काय तर करताय, राजकीय खेळी करताय, ह्या गरिबावर अन्याय करताय असं माझं मत आहे. यासाठी माझा ठाम आरोप आहे, कलेक्टर साहेबांना विनंती करतो की ह्या गरिबावर तुम्ही अन्याय करू नका. विमानतळ येईल जाईल, विमान येईल, पण एका गरिबाचा कुटुंब तुम्ही उद्ध्वस्त करू नका, माझी अशी विनंती आहे.